आपले कालचे मोदक राहिलेले शिळे ते आपण आता गरम करणार आहोत. खायला खूप चांगले लागतात. साजूक तुपात आपण करून घेऊया.
त्यासाठी इथे तवा ठेवलेला आहे, त्या आपण तूप टाकतोय.
तूप भरपूर नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आपल्याला, ते चिकटले नाही पाहिजे म्हणून. मी अर्धा चमचा टाकला. गरम होऊन दे थोडा, एकदम पण गरम. तव्याचा वास पण छान येतो तुपात गरम होईपर्यंत, आणि खायला पण खूप छान लागतं. एक राहिला होता आपला, थोडं कमी करते कारण ते गरम व्हायला पाहिजे चांगले. पण चारी साईडून चांगले गरम करून घ्यायचे, पळू नका. कमी गॅस ठेवलाय, नुसते लाल नाही, आतपासून झाले पाहिजे चांगले. गोल गोल फिरवायचे त्यांना.
सगळीकडनं भाजायचे. तूप आणि त्या सारल्या सारण्याचा छान वास सुटलाय.
मस्त आता खमंग असा वास सुटलेला आहे तुपाचा आणि त्याचा.
हो हो, तुम्ही पण बघा एकदा करून, जे राहिलेले मोदकांचा
तुम्हाला पण आवडेल.
परत परत करून खाल. असा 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 कलर आला पाहिजे बघ, असं सगळ्या साईडून.
झटपट होतात असे आणि खायला पण चविष्ट लागतात.
आता आपण इथे काढून घेऊया ह्यांना, झालेले इथे.
गॅस बंद करते, त्यात होतील दोन मिनटं. असा कलर आला पाहिजे, त्यात खायला छान लागतात.
इथे आता आपली झटपट मोदकाची टेस्टी अशी रेसिपी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अस
तसंच तुम्ही हे एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल आणि तुम्ही
असा कलर आला पाहिजे. हे आता मस्त खायला लागतात तुपात भाजलेले.
तुम्ही नक्की पुन्हा पुन्हा ट्राय कराल आणि तुम्हाला पण आवडेल.
हम्म.
Thank you.